सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या एकोणतीस जानेवारीला सोमवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. या दिवशी सकाळीच लवकर उठून श्री गणेशाचे पूजन करावे. पंचामृताने बाप्पाला गणेशाच्या मूर्तीवर अभिषेक घालून किंवा तुम्हाला हळदी कुंकू पाण्यात टाकून त्या पाण्याने सुद्धा तुम्ही मूर्तीवर अभिषेक करू शकता आणि नंतर स्वच्छ पाण्याने. पण अभिषेक केलेले पाणी जर तुम्ही मुलांना तीर्थस्वरूप देत असाल तर तुम्ही फक्त पंचामृताने अभिषेक घाला बाप्पाला आणि नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालताना ओम गण गणपते नमा मंत्र जप करा, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या मंत्राने सुद्धा सर्व सर्व विघ्ने टळून जातात. आपण संकष्ट चतुर्थीला बाप्पाला हा मंत्र जप जर करत आणि बाप्पाला अभिषेक केला तर कुठलेच विघ्न आयुष्यात उरत नाही, राहत नाही. म्हणून आठवणीने सगळ्यांनी, माझ्या ब मैत्रिणी असतील, माझे दादा, सर्वांनी उद्या गणपती बाप्पाची पूजा करताना बाप्पाला अभिषेक घालताना मंत्र जप करा किंवा तुमचं तोंडी पाठ असेल अथर्व शीर्ष, अथर्व शीर्ष बोलून बाप्पाला अभिषेक घाला. त्यानंतर ते अभिषेक केलेलं पाणी तुम्ही थोडंसं झाडांना टाकून द्या. थोडंसं तुम्ही घरात सर्वांनी तीर्थस्वरूप घेतलं तरीही चालेल. बुद्धीच्या देवतेचे हे तीर्थ जर आपण महिन्यातून एकदा जरी मुलांना पिण्यास दिले तीर्थस्वरूप, मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलं अभ्यासात खूप प्रगती करतात. या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण प्रत्येक आईने मी म्हणेल प्रत्येक संकष्ट चतुर्थीला हा उपाय केलाच पाहिजे. बाप्पाला आधी अभिषेक घाला. पंचामृत नसेल तुमच्याकडं, साधं पाणी असेल, पाण्याने अभिषेक घाला बाप्पाला आणि ते पाणी तीर्थस्वरूप मुलांना द्या. मुलं नसल पीत माठात वगैरे टाकून द्या आणि त्याद्वारे तरी मुलांना ते तीर्थ मिळूनच जाईल. घरातील सगळ्यांनी जरी सगळ्यांनी एक एक चमचा तीर्थ घेतलं तरी चालेल. उरलेलं पाणी आपण झाडांना वगैरे टाकू शकतो. त्यानंतर बाप्पाची देव्हाऱ्यात तांदूळावर किंवा फुलांच्या राशीवर किंवा तुमच्याकडे दुर्वा भरपूर असतील तर पहि वर्षातली पहिली चतुर्थी आहे, मस्त आसन करा बाप्पाला आणि बाप्पाची स्थापना करा. अकरा एकवीस कापसाचे वस्त्र अर्पण करा. कापसाच्या वस्त्राला हळदी कुंकू आपल्याला माहितीच आहे मण्यांचे वस्त्र कसे तयार करायचे. कापसाच्या मण्यांचे वस्त्र अकरा एकवीस मण्यांचे वस्त्र तयार करा. हळदी कुंकू लावून ते वस्त्र अर्पण करा. हळदी कुंकू अक्षता वाहून लाल फूल जास्वंदाचं मिळालं तर अतिउत्तम, जास्वंद अर्पण करा. अकरा दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने तयार करा आणि जुडी वाहताना आधी हातात घ्यायची जुडी, तुम्हाला अथर्व शीर्षाची सेवा करायची असेल ती सेवा करून घ्यायची. स्तोत्र ज मंत्र जप स्तोत्र करायचं असेल सेवा जी सेवा करायची ती करून घ्यायची आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं आधी जुडीला, एकवीस दुर्वांच्या जुडीला, आणि मगच बाप्पाला अर्पण करायची आहे ती जुडी. उद्या संकष्टीला पतीच्या उदंड आयुष्य आणि आरोग्यासाठी पत्नीने किंवा मुलांच्या आय आयुष्यासाठी आईने आपण पूजा अर्चा, मंत्र स्तोत्र, अथर्व शीर्षाची गणपती सेवा अवश्य करा. वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. थोडासा वेळ सकाळी लवकर उठा आणि बाप्पाची पूजा अर्चा करून मंत्र स्तोत्र अथर्व शीर्षाची गणपतीची सेवा अवश्य करा. तीर्थसुद्धा मुलांना आठवणीने प्यायला द्या. मंदिरात जात असाल, मंदिरात जाऊन बाप्पाची छान पूजा करा. हळदी कुंकू वाहून लाल फुलं वाहा, दुर्वांची जुडी स्वतः घेऊन जा. एक नारळ घेऊन जाता आलं तर बाप्पाच्या चरणी व्हायचं आहे. त्या मंदिरात जर तिथं भोलेनाथांचं शिवशंकरांचं मंदिर असेल तर मूठभर तांदूळ घेऊन जा आणि शिवपिंडीवर आपल्याला चढवायचे आहे ते तांदूळ. आठवणीने आईने पत्नीने हा उपाय अवश्य करा. मी म्हणेल उद्या उद्या संकष्ट चतुर्थी सोमवारी आलेली आहे. बाप्पासोबत आपल्याला भोलेनाथांचं महादेवांचं सुद्धा पूजन करायचं आहे. चांगलं चंदन घेऊन जा, घसून चंदनाने चंदन लावा, बाप आधी पाण्याने अभिषेक करा, चंदन लावा. बेलपान असेल तुमच्याकडं बेलाला चंदन लावा आणि बेलपान पालथं असं ठेवून अर्पण करा महादेवांना, शिवशंकरांना. त्याचबरोबर पांढरी फुलं असेल पांढरी फुलं व्हा. एखादा गोड नैवेद्य नेला असेल बाप्पाला तो सुद्धा थोडासा शिवशंकरांना दाखवा. आणि तुम्हाला एक मूठभर तांदूळ, अख्खे तांदूळ तुम्हाला शिवशंकरांना आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनोकामना बोलून महादेवांना अर्पण करायचे आहे. एक मूठ तरी तांदूळ उद्या अर्पण करा, खूप खूप तुम्हाला फायदे दिसून येतील. आता बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे उद्या, तर तुम्हाला मोदक जमले तर मोदक अवश्य दाखवा आणि नाही जमले तुम्ही थोडासा गूळ किसून घ्या आणि लहान लहानसे एकवीस किंवा अकरा मोदक बनवून ते आपण बाप्पाला दाखवू शकतो. त्याचबरोबर आईने मूठभर मूग, तुमच्याकडे हिरवे मूग असतील तर तुम्ही बाप्पाला थोडेसे मूग अर्पण करा उद्या. एखादं फळ वगैरे नेलं असेल तर अवश्य अर्पण करा. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी गणपतीच्या चरणी ठेवून द्या. मूग ठेवताना एक वेळा अथर्व शीर्ष गणपती स्तोत्र, एकवीस वेळा ओम गण गणपते नमा मंत्र जप करा. मुलांसाठी प्रार्थना करा. संकष्ट चतुर्थीला मूठभर मूग आईने गणपतीच्या चरणी अवश्य ठेवावे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणपतीला एक मूठभर मूग अवश्य ठेवावे. उद्या सोमवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. मूठभर तांदूळ अवश्य आपल्या भोलेनाथांना महादेवांना अर्पण करा. मुलं बरोबर आलेली असतील त्यांच्याकडून सुद्धा गणपती बाप्पाची महादेवांची पूजा करून घ्या. चांगला तांब्या भरून पाणी घेऊन जा. महादेवांना शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करा, चंदन लावा, चंदन बेल फूल सगळं अर्पण करा, छानशी पूजा करा. मुलांच्या हातून तुम्हाला तांदूळ तांदळाची मूठ व्हायची असेल देवाला तर अवश्य व्हा.
रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी चंद्रोदयाची वेळ आहे. गणपतीची पूजा करून घ्या. तुम्ही काय मोदकाचा नैवेद्य केला असेल तो दाखवून द्या. अथर्व शीर्ष जर अकरा वेळा पठण करता आले तर नक्की पठण करा. मुलं पठण करत असतील मुलांकडून पठण करून घ्या. फुलं दुर्वा अर्पण करा. गोडाचा नैवेद्य दाखवा. तुपाचा दिवा लावून घ्या. बाप्पाला आधी ओवाळा, मग च चंद्राला ओवाळून घ्या. बाप्पाला हळदी कुंकू वाहताय तर गौरी माता म्हणजे तुमच्या कुलदेवीला सुद्धा हळदी कुंकू वाहून अखंड सौभाग्य लाभावे म्हणून प्रार्थना करा. पतीच्या आयुष्यात भरभरून प्रगती होऊन सुख शांती समाधान लाभावे, आपल्या घरात सुख समृद्धी यावी अशी मंगल कामना करून इच्छा बाप्पासमोर बोला आणि बाप्पाजवळील तुमच्या कुलदेवीजवळील कुंकू आपल्या कपाळी भांगात लावून घ्या आणि थोडंसं कुंकू आपल्या मंगळसूत्राच्या वाटीला थोडंसं लावून घ्या. या उपायाने अखंड सुख सौभाग्य प्राप्त होते. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला महिलांनी हा उपाय अवश्य करावा. आता ज्यांचे लग्नात अडथळे येतात त्यांनी उद्या गुळाचा खडा घ्या लहानसा, त्यावर थोडेसे गाईचे तूप टाकून तो नैवेद्य गणपती बाप्पाजवळ दाखवा आणि नंतर तो नैवेद्य तुम्ही सकाळी नैवेद्य दाखवून द्या आणि दुपारपर्यंत तो नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. तो नैवेद्य इतर कुणीही खायचा नाही, लक्षात ठेवा. संकष्ट चतुर्थीला लग्नातील अडथळे दूर व्हावे म्हणून मुलगा किंवा मुलगी, वर वधू यांनी हा उपाय करायचा आहे. तो नैवेद्य गूळ घ्या, त्यावर तूप ठेवा आणि तो नैवेद्य बाप्पाला दाखवा आधी पाणी ओवाळून आणि नंतर तो गाईला खाऊ घाला. असं सलग तुम्हाला पाच सोमवार करायचं आहे. यामुळे लवकरच मनायोग्य लग्न जुळून येण्यास मदत होते. ज्यांच्या लग्नात अडथळे येतात त्या वर वधूंनी यांनी उपाय करायचा आहे. ते घरी नसतील, परगावी राहत असतील, परदेशात असतील तर उपाय नाही जमला त्यांना आई वडिलांनी केला तरीही चालेल, पण अवश्य पाच सोमवार अवश्य करायचा आहे. उद्या संकष्ट चतुर्थीपासून हा उपाय चालू करा. प्रत्येक सोमवारी पाच सोमवार सलग करायचा आहे. उद्या संध्याकाळी कापूर सोबत ही एकच वस्तू जाळायची आहे. चांगल्या पाच सहा व कापराच्या वड्या घ्या, लहान असतील जास्त घ्या. छोटासा सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यावर एक एक करून आपल्याला कापूर जाळायचा आहे. संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे. तुम्ही तो कापूर जर गाईच्या तुपात भिजवलेला असेल तुमचा तरीही चालेल, नसेल तसा साधा जरी कापूर घेतला, तुम्ही भीमसेनी कापूर जाळला तुम्ही खोबऱ्याच्या वाटीवर तरीही चालेल. त्यानंतर संपूर्ण घरात तो कापूर फिरवा, देवांना दाखवा, मुख्य दारात कापराचे भांडे ठेवून द्या. कशीही नकारात्मकता असेल निघून जाईल. माता लक्ष्मी धावत धावत तुमच्या घरात येईल. कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध होते आणि आपण जो कापूर सुक्या खोबऱ्यावर जाळतो ना, त्यामुळे कापूर होम करण्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते. पवित्र सकारात्मक आपल्या घरातील वातावरण होतं, शुद्ध पवित्र होतं, घरात आरोग्य लाभते. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात अखंड वास करते. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर कायम प्रसन्न राहतात. घरातील नातेसंबंधातील कडवटपणा दूर होतो. घरातील विनाकारण होणाऱ्या कटकटीसुद्धा दूर होतात, शांत होतात. सर्व लोकांची बुद्धी आपली तेजस्वी होते, मुलाबाळांची प्रगती होते. म्हणून प्रत्येक संकष्ट चतुर्थीला थोडीशी सुक्या खोबऱ्याची एवढी वाटी घ्यायची नसेल, सुक्या खोबऱ्याचा थोडा छोटा तुकडा जरी घेतला आणि एका ताटलीत त्यावर कापूर जाळला, संपूर्ण घरात फिरवला, मुख्य दाराशी ठेवून दिला तरीही चालेल. नंतर तो खोबऱ्याचा तुकडा तुम्ही टाकून द्यायचा आहे. कशाला वापरू नका तो तुकडा, कारण त्यामुळे आपली नकारात्मकता दूर झालेली आहे. तो खोबऱ्याचा तुकडा तुम्ही निर्माल्यात टाकून द्या किंवा प पक्षी वगैरे खाऊन जातील, एखाद्या झाडाखाली टाकून दिला तरीही चालेल. आता हे सर्व उपाय तुम्हाला कळालेच असतील तर आपण वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी आहे, जेवढे उपाय तुम्हाला करता येतील तेवढे नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.